कविता सादर करते आई. किती नि काय कर किती नि काय काय करते आई, शब्दांपलीकडेही थोडी उरते आई. किती नि काय करते आई, शब्दांपलीकडेही थोडे उरते आई. घरामधील दुवा युक्तीने साधते आई, दुःख स्वतःचे कांडून रांधते आई. दुःख स्वतःचे कांडून रांधते आई. यशात आपल्या बेभान नाचते आई. यशात आपल्या बेभान नाचते आई. भाव डोळ्यांमधले फक्त वाचते आई. भाव डोळ्यांमधले फक्त वाचते आई. भविष्य भविष्य लेकराचे डोळ्यात पाहते आई. भविष्य लेकराचे डोळ्यात पाहते आई. जगणं खळखळ झऱ्यासारखी वाहते आई. खळखळ झऱ्यासारखी वाहते आई. जगणं आपलं घरासाठी सांडते आई. जगणं आपलं घरासाठी सांडते आई. आपल्यासाठी नियतीशीही भांडते आई. आपल्यासाठी नियतीशीही भांडते आई. शहाणपण देता वाटते छळते आई. एखाद्या वेळेस आई आपल्याला चांगलं शिकवते तेव्हा वाटतं काय बाबा आईसारखं आपल्याला सूचना देते. शहाणपण देता वाटते छळते आई. कुठे आपल्याला तरी पूर्ण कळते आई. कुठे आपल्याला तरी पूर्ण कळते आई. वाटेमधले बोचरे काटे वेचते आई. वाटेमधले बोचरे काटे वेचते आई. संकटकाळी उमेदीने पदर खोचते आई. संकटकाळी उमेदीने पदर खोचते आई. अहंकाराचा डोंगर वाणीने फोडते आई. अहंकाराचा डोंगर वाणीने फोडते आई. पण प्रेमाने कुटुंबाला तीच जोडते आई. पण प्रेमाने कुटुंबाला तीच जोडते आई. दिव्यासम शांत तेवत जळते आई. दिव्यासम शांत तेवत जळते आई. सुख वाढून घराला दुःख दळते आई. सुख वाढून घराला दुःख दळते आई. जिच्यामध्ये संपूर्ण घर राहते ती आई. घरामध्ये आपण राहतो पण जिच्यामध्ये सगळं घर वावरत असतं की बाबा ह्यांचं काय करायचं, सगळं असं घराबद्दलच तिच्याबद्दल काळजी असते मनामध्ये. जिच्यामध्ये संपूर्ण घर राहते ती आई. माझ्या नसानसात अविरत वाहते आई. माझ्या नसानसात अविरत वाहते आई. आपलीच जणू छाया अशी दिसते आई. आपलीच जणू छाया अशी दिसते आई. गेल्यानंतर फक्त आठवणीत उरते. गेल्यानंतर आठवणीत फक्त भासते आई. गेल्यानंतर आठवणीत फक्त भासते आई. धन्यवाद.